मी नंदू महाराज इंगळे, राहणार चांदूर, तालुका जिल्हा अकोला. आणि मी इथं दिंडी श्री संत योगीराज गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव याच्या इथून जेव्हापासून ही दिंडी पंढरपूरकडे त्या ठिकाणी जाण्याकरता निघाली, तेव्हापासून आमच्या गावाला चांदूरला या ठिकाणी ही दिंडी येत असते. आणि ही दिंडी येत असताना जणू काही श्री संत योगीराज गजानन महाराजच आमच्या चांदूरला येतात या न्यायाप्रमाणे, अर्थात तपे दाने व्रते गोविंदू पै भेटे परी साधू न भेटे भाग्यवीन, संतच आमच्या गावात येतात आणि आम्हाला खूप आनंद असतो. आम्ही या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत असतो की महाराजांची पालखी आमच्या गावामध्ये आली पाहिजे आणि प्रतिवर्षी ती येत असते. आणि या सर्व गावकरी मंडळी आम्ही सर्व आनंदानं स्वागत करून, तसंच आमचं श्री माऊली भजन मंडळ चांदूर आम्ही मोठ्या आनंदानं त्यांच्या समोर जातो, सामोरा जातो संतांच्या. आणि तसेच या दिंडीमध्ये जे दिंडीचे प्रमुख श्री ह.भ.प. गजानन महाराज हिरुळकर प्रतिवर्षी या ठिकाणी असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा चालते. तसंच गावामध्ये दिंडी आल्यानंतर आमच्या गावामध्ये एक भावपूर्ण वातावरण तयार होते आणि तयार झाल्यानंतर जणू काही श्री संत योगीराज गजानन महाराजच आमच्या गावामध्ये आले असं आम्ही समजतो. आणि समजल्यानंतर त्या ठिकाणी खूप आनंद निर्माण होतो, आनंदाचा वलय तयार होतोय आणि नंतर प्रतिवर्षी ह्या आनंदाचा सोहळा आम्ही साजरा करत असतो. आणि श्री संत योगीराज गजानन महाराज अर्थात मुंडगाव संस्थानचे जे विश्वस्त आहेत, श्री संत या ठिकाणी दिंडी प्रमुख श्री गुरुवर्य गजानन महाराज हिरुळकर यांनी सदैव अशाच प्रकारे आम्हाला सेवा द्यावी, महाराजांची पालखी आमच्या गावामध्ये आणावी, हीच आम्ही या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आम्हाला खूप आनंद या गोष्टीचा होतो. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.